आजपासनं संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते आहे. वीस डिसेंबरपर्यंत संसदेचं हिवाळी अधिवेशन चालणार आहे. सरकार वक्फ बोर्ड विधेयकासह सोळा विधेयक मांडण्याच्या तयारीमध्ये आहे. तर सरकारला घेरण्यासाठी विरोधकांची विशेष रणनीती पाहायला मिळते आहे. मणिपूर हिंसाचार, अदानी लाचखोरी प्रकरणावरनं विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. तर संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये कोणते प्रमुख मुद्दे असतील आपण बघूयात. पहिला मुद्दा अर्थातच वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाचा यावेळी संसदेच्या अधिवेशनामध्ये असणार आहे. त्याचबरोबर अदानींवरील लाचखोरीचे आरोप, त्याविषयी आता विरोधक कसं कशी कोंडी करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. जातनिहाय जनगणनेचा सुद्धा मुद्दा आज उपस्थित होऊ शकतोय. ईव्हीएम हॅकचा मुद्दा सुद्धा या अधिवेशनामध्ये चर्चेचा मुद्दा असेल. मणिपूर हिंसाचार, त्याचबरोबर यूपीच्या संभलमधील हिंसाचाराचा सुद्धा मुद्दा या अधिवेशनामध्ये गाजणार आहे. दिल्ली प्रदूषणाचा मुद्दा सुद्धा अग्रस्थानी असू शकतोय. देशभरामधील रेल्वे दुर्घटनांचा सुद्धा मुद्दा या अधिवेशनामध्ये गाजणार आहे. तर आजपासून संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघत होतो. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी पद्मेश पवार सध्या आपल्या सोबत आहेत. पद्मेश, आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे, कोणते प्रमुख मुद्दे ज्यांचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल?
नक्कीच गुरु, जर आपण बघितलं तर आजपासून संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते. त्याच पार्श्वभूमीवरती आज सकाळी एनडीए आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांचे सकाळी दहा वाजता ही जी बैठक आहे ती पार पडणार आहे. आपण जर बघितलं या अधिवेशनात पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याने सव्वीस नोव्हेंबरला संसदेत हा संविधान दिवस साजरा केला जाणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर अदानी चे मुद्दे असतील, त्याचबरोबर अमेरिका आणि केनिया संदर्भात त्यांच्यावरती जे आरोप झाले त्यावरती rahul gandhi कुठेतरी सरकारला घेरण्याची तयारी दर्शवली जाते.
हम्म
त्याचबरोबर मणिपूरचा मुद्दा परत एकदा उफाळला आपल्याला पाहायला मिळतो. दिल्लीत मोठ्या प्रमाणात प्रदूषण सुरू झालेलं आहे, तिथे कुठेतरी त्याचा एक गदारोळ होऊन होण्याची शक्यता आपल्यावरती वर्तवली जाते. त्याचबरोबर जातनिहाय जनगणनेवर मागणी विरोधक आक्रमक करणार आहे. त्याचबरोबर ईव्हीएमचा कसा दुरुपयोग होतोय या संदर्भात पण विरोधकांकडून सरकारची सरकारवर टीका करण्यात येत असल्याचं आपल्याला कळतंय.
हम्म
सरकारकडून जर आपण बघितलं तर महाराष्ट्र आणि हरियाणामध्ये जो त्यांचा विजय झाला या संदर्भात ते भाष्य करू शकतात. त्याचबरोबर आज सकाळी दहा वाजता narendra modi स्वतः येऊन माध्यमांशी संवाद साधणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. गुरु.
बरं, धन्यवाद पद्मेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.